नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहे की हळद पिकामध्ये हळद निघल्याच्या नंतर म्हणजे जवळपास पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला पहिली ड्रिचिंग कोणत्या पद्धतीने करायची आहे, अं, यामध्ये आपल्याला काय कव्हर करायचं आहे हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, जर आपण krushisamrudhi या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे हळद उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे अल्गारिया आहे, मिझुशी इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं अल्गारिया नावाचा हा प्रोडक्ट आहे, अल्गारिया लिक्विड. यामध्ये सोळा प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट्स आहेत आणि जे सीवीड म्हणतो आपण, जे समुद्री शेवाळ आहे त्यापासून हे बनलेला प्रोडक्ट आहे. तर आपल्याला याची पहिली जे आपण हळदीची पहिली ड्रिचिंग करणार आहे, जी आपल्याला या ठिकाणी अल्गारिया एकरी दोन लिटर आणि यासोबत आपल्याला फिनिक्स कंपनीचं जे फेरस आहे सहा टक्क्यावालं ऊर्जा नावानं, हे आपल्याला एकरी अर्धा किलो या ठिकाणी आपल्याला सहा टक्क्यावाला फेरस आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. तर याचा फायदा असा होणार आहे मित्र शेतकरी मित्रांनो की आपल्याकडं जमिनीमध्ये जे चुनखडीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याकडे हळद कमकुवतपणे उगवली जाते, म्हणजे पानं पिवळे असतात किंवा त्याची पाहिजे तशी वाढ होत नाही, पानामध्ये पिवळेपणा असतो, पानाच्या कडा करपतात आणि याचा आपल्याला विपरीत परिणाम आपल्याकडे हळदीच्या उत्पादनावर होत असतो. तर त्यासाठी आपल्याला हे ड्रिचिंग करणं अत्य अति आवश्यक आहे. यापासून अधिक जसं ज्या ठिकाणी पाणी साचतंय त्या ठिकाणी पण हळद पिवळी पिवळी पडलेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते आणि मुळाचा चांगल्या पद्धतीने विकास होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एकरी दोन लिटर अल्गारिया आणि सहा टक्क्यावाला जे फेरस आहे आपलं ऊर्जा नावाचं, हे आपल्याला एकरी पाचशे ग्राम या ठिकाणी वापरायचं आहे. मित्रांनो, ड्रिचिंग करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, चार्जिंगच्या पंपाचं जे नोझल आहे हे आपल्याला त्या ठिकाणी काढून ठेवायचं आणि नळीच्या सहाय्यानं दोन्ही झाडा दोन्ही तासाच्या बुडावर आपल्याला या ठिकाणी ही ड्रिचिंग करायची आहे. ड्रिचिंग करताना कोणती गोष्ट आपण लक्षात ठेवायची की पाणी आपल्याला या ठिकाणी स्वच्छ वापरायचं आहे आणि ड्रिचिंग ही वावर ओला असताना करायची आहे, जेणेकरून आपल्याला रिझल्ट या ठिकाणी चांगले येतील. तर मित्रांनो, आवर्जून तुम्ही अल्गारिया आणि ऊर्जा याची ड्रिचिंग तुम्ही यावर्षी करा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी जबरदस्त फायदा आलेला पाहायला मिळेल. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी krushisamrudhi हे चॅनल तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.